भविष्योत्तर पुराणात असं लिहिलं आहे की 20 कोटी एकादशींच्या व्रताचे फळ एका जन्माष्टमीच्या उपवासाने मिळतं. म्हणजेच एक जन्माष्टमीचं व्रत केल्याने तुम्हाला 20 कोटी एकादशींच्या पुण्याचं फळ मिळेल. कल्पना करा, एकाच दिवशी एवढं पुण्य मिळवण्याची संधी. श्रीकृष्णाचा जन्मदिन म्हणजे जन्माष्टमी हा साक्षात परमेश्वराच्या भक्तीचा सोहळा आहे. या दिवशी केलेला उपवास आणि भक्ती तुम्हाला तुमच्या जीवनात नवीन ऊर्जा देईल. तर मग या वर्षीची जन्माष्टमी आपल्या जीवनात आनंद, शांती आणि अपार पुण्य घेऊन येऊ द्या. चला आपण सर्व मिळून या दिवशी उपवास करूया आणि श्रीकृष्णाची कृपा मिळवूया. जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये असं म्हटलंय की जर आपण एका जन्माष्टमीचं व्रत केलं तर आपल्याला 100 जन्मांच्या पापांमधून मुक्ती मिळते. श्रीकृष्णाच्या जन्माच्या दिवशी म्हणजेच जन्माष्टमीच्या दिवशी केलेला उपवास आणि भक्ती आपल्या जीवनातील सर्व पापं पुसून टाकतात आणि नवीन दिशा दाखवतात. या दिवशी श्रीकृष्णाचं नाव घेतलं, त्याच्या लीलांची आठवण केली तर आपण खऱ्या अर्थाने पवित्र होऊ शकतो. जन्माष्टमी हा फक्त सण नाही, तर आपल्या आत्म्याला शुद्ध करण्याची संधी आहे. एका व्रताने 100 जन्मांची पापं नाहीशी होतात. विचार करा, या पुण्याच्या शक्तीचा लाभ कसा घ्यावा. या जन्माष्टमीला चला आपण सर्वजण श्रीकृष्णाच्या चरणी आपली भक्ती अर्पण करूया आणि आपल्या जीवनामध्ये नवीन ऊर्जा आणि शांती आणूया. जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा.